आज आम्ही आलेलो आहोत संत गजानन महाराज संस्थान शेगाव इथे दर्शनासाठी. मी, आई, बाबा आणि ज्ञासा. आता आम्ही आतमध्ये जाणार आहोत आणि दर्शन वगैरे करणार आहोत. चला भेटू परत. जायचं का? चला. तर आज खूपच गर्दी आहे म्हणून आम्ही मुखदर्शनच करणार आहोत, कारण ज्ञासा एवढा वेळ राहणार नाही, तिला होतो गर्दीचा त्रास. आणि आज आमच्या बरोबर आहेत अहो. नेहमी काही कामामुळे ते आमच्यासोबत नाही येऊ शकत, पण आज फ्री होते म्हणून आले आमच्यासोबत ते, आणि म्हणूनच आम्ही खूप हॅपी पण आहोत. ज्ञासा पण खूप हॅपी आहे कारण बाबा आले तिच्याबरोबर. तर आम्ही चाललो आहोत आता मुखदर्शन घेणार आहोत. समोर जे आहे ती समाधी दर्शनची गर्दी आहे, खूपच गर्दी आहे आणि आम्ही चाललोय मुखदर्शन करण्यासाठी, कारण ज्ञासा नाही राहणार एवढा वेळ. आधीच ती थोडी चिडचिड पण करत आहे. मुखदर्शनसाठी काही जास्त गर्दी नाही राहत. तर आम्ही आलेलो आहोत दर्शन करून आणि आतमध्ये कॅमेरा अलाउ नव्हता म्हणून व्हिडिओ शूट नाही करू शकले मी. आणि आम्हाला जायचं होतं महाप्रसाद घेण्यासाठी, पण खूप गर्दी आहे आतमध्ये आणि एवढ्या गर्दीमध्ये ज्ञासा नाही राहत. ती सध्या पण बाहेरच आहे, खेळत आहे बाहेर बाबांबरोबर तिच्या. आता आम्ही चाललो आहे भक्त निवासमध्ये जेवण करण्यासाठी. आम्हाला वाटलं होतं की आज एवढी गर्दी राहणार नाही, पण आज पण खूपच गर्दी आहे. ज्ञासा पिल्लू, <laughs> मम्मा कुठे मम्मा? आता आम्ही आलेलो आहोत महालक्ष्मी मंदिर इथे दर्शन करण्यासाठी. आता आम्ही आलो महालक्ष्मी मंदिर इथे आणि ज्ञास आहे तिच्या आबांजवळ. काय झालं?
बाबा गेले का समोर? खूप समोर गेले वाटते. बाहेर जायचं का इथून?
गणपती बाप्पा. अरे बाबा, मोरया नाही म्हणताय? अरे फोटो काढतो उभा राहा. उभा राहा तुम्ही दोघे गणपती पाहिजे. या सगळेजण उभे राहा.
ज्ञासा, ए ज्ञासा, कुठे बसली तू?
हिले अशी पाय हलवायची सवय आहे. कडेवर असलं की पाय हलवते.
ही सरळ बसली होती ना चेअरवर.
तीच झाली तशी. माझी पर्स आत आहे. नाही सुचरत. टाटा.
तू काय करताय पिल्ला? ए पिल्लू, काय करताय तू? जुजू करत आहे का जुजू?
मी रसाचे पैसे देतो.
दे दिए पैसे. ए बाला, पिल्लू.
काय करत आहे तू?
बसून द्या तिला इथं.
पण वसा नाही.
तिच्या मागं सरकवा ना, मागं मागं सरकवा. चेअर घ्या समोर थोडीशी.
थंड होऊन जाईल ना, एक एक आणायचं असतं.
तिने झाकण पाडलं,
चांगली आहे
हम्म, ठीक आहे.
परत पाडलं झाकण.
पाडू दे, देऊ नको आता.
लय बदमाश आहे ते. मी दर्शनाला गेलो, भाऊली पाळत चालत्या.
आम्ही आलेलो आहोत घरी आणि आमचं दर्शन पण खूप छान झालं, शांततेने झालं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Okay, bye.